दरम्यान आमच्याकडे असताना भुजबळांना मान सन्मान दिला. छगन भुजबळांवर सुप्रिया सुळेंनी ही प्रतिक्रिया दिली. शरद पवारांच्या शेजारी भुजबळांची सीट असायची, अस्वस्थ लोकांना आधार देण्यासाठी गेलं पाहिजे असं सुद्धा सुळे म्हणाले. भुजबळांच्या नाराजीवर सुप्रिया सुळे यांनी देखील प्रतिक्रिया दिली. भुजबळ आमच्याकडे असताना आम्ही मान सन्मान दिला, त्यांची सीट ही शरद पवारांच्या शेजारी असायची असं सुळे म्हणाले. लोक अस्वस्थ असतील तर लोकांना आधार देण्यासाठी गेलं पाहिजे असंही सुळे म्हणाले.
वरिष्ठांशी काही बोललो? कोण वरिष्ठ? कोण वरिष्ठ?
आम्ही एकत्र असेस्तोवर साहेबांच्या बरोबरीनेच भुजबळ साहेबांचा मान सन्मान हा पक्षाने नेहमीच केलेला आहे. त्यांची सीट ही नेहमी आदरणीय पवार साहेबांच्या शेजारीच असायची आणि प्रत्येक वेळीस कुठलीही जबाबदारीचा जेव्हा विषय असायचा तेव्हा अर्थातच पहिलं नाव हे माननीय भुजबळ साहेबांचं असावं. वयाने, कर्तृत्वाने आणि आदरणीय पवार साहेबांबरोबर भुजबळ साहेब अनेक वेळा खूप ताकदीने उभे राहिलेले आहेत. लोक आपले अस्वस्थ असतील तर हे आमचं कर्तव्य आहे जाणं, म्हणजे विरोधक म्हणून नाही पण लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही गेलंच पाहिजे, लोकांना आधार दिला पाहिजे, लोकांबरोबर उभं राहिलं पाहिजे.